शाळेत इयत्ता पहिली ते चौथीपर्यंतच्या वर्गांना हिंदी भाषा अनिवार्य करण्याचा निर्णय सरकारने घेतला. यावर जनसामान्यांचं, राजकारण्यांचं तसंच पालकांचं आणि पत्रकारांचं काय म्हणणं आहे हे जाणून घेतलंय आमचे Kalyan चे प्रतिनिधी किशोर पगारे यांनी.
इयत्ता पहिली ते चौथी हिंदी भाषा जी आहे ती अनिवार्य केलेली आहे शाळेमध्ये आणि याचे परिणाम काय होतील याचाच एक आढावा आपण जय महाराष्ट्राच्या अंतर्गत घेतोय. आपल्यासोबत पत्रकार आहेत राजकीय शंकर जाधव, त्यांना आपण विचारणार आहोत की कशा प्रकारे पाहता या निर्णयाकडे?
मुळात सरकारने पहिली ते चौथीपर्यंत मराठी भाषेवर हिंदी भाषा ही शिकणं अनिवार्य केलेलं आहे, असा निर्णय दिलेला आहे. खरं तर बघायला गेलं तर एक देशाचा नागरिक म्हणून ह्याचं स्वागतच आहे, परंतु हिंदी जी भाषा आहे ती देशातील इतर भाषेप्रमाणे ती भाषा आहे आणि महाराष्ट्राची जी भाषा आहे ती मराठी आहे. मग असं बघायला गेलं तर मनसेने जो केलेला विरोध जो आहे की बाबा जर देशाच्या इतर राज्यभाषेप्रमाणे हिंदी भाषा आहे ती महाराष्ट्रात शिकवता, मग तर केंद्र सरकारने सर्व शाळांमध्ये ती करायला हवी. या सरकारच्या आडमुठेप्रमाणे हिंदी शिकायचं का? हिंदी येते पण ती करायला पाहिजे का? प्रत्येक भाषेला समान न्याय द्या ना. मग महाराष्ट्रामध्ये मराठी भाषेवर अन्याय का करतात? हिंदी भाषेचा आम्हाला आदर आहे, तो कायम राहणार आहे, परंतु प्रत्येक भाषेचं एक वेगळं महत्त्व असतं. सरकारने जर त्या भाषेला महत्त्व द्यायचं असेल तर देशातील प्रत्येक राज्यातील प्रत्येक शाळेमध्ये हिंदी कंपल्सरी करावी. आता मी तर म्हणतो मग ठीक आहे, यावर उलट आपण करू, यावर आपण असं करू ना की मग मराठी भाषा ही सुद्धा मग प्रत्येक देशातल्या प्रत्येक शाळेमध्ये ही सक्तीची करा. मग ते करत असाल तर आम्ही हिंदी भाषा स्वीकारतो.
नक्कीच. व्हिडिओ जर्नलिस्ट दीपक मोरे, मी किशोर पगारे, Jai Maharashtra News, डोंबिवली.